दिनांक अठरा ते वीस या दरम्यान राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये ग्रामसेवक संघटना, सरपंच संघटना, संगणक परिचालक संघटना, रोजगार सेवक संघटना अशा विविध संघटना मिळून पंचायत समिती येथं विविध मागण्यासाठी आंदोलन करत आहेत. या आंदोलनामध्ये ग्रामसेवकाच्या विविध मागण्या आहेत. ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी या नावामध्ये बदल करून पंचायत विकास अधिकारी हे पद निश्चित करणे, प्रत्येक सर सर्कलला विस्तार अधिकारी संख्या वाढवणे अशा विविध मागण्या आमच्या आहेत. आज दुसरा दिवस आहे व तिसरा दिवस उद्या आमच्या वरिष्ठ वरिष्ठाकडून आदेश आल्याच्या नंतर पुढील दिशा आमची ठरणार आहे.
अ, कोणकोणत्या संघटना यात तुमच्यासोबत आहेत सध्या?
आमच्यासोबत स सरपंच संघटना आहेत, संगणक परिचालक संघटना आहेत, ग्रामरोजगार सेवक संघटना आहेत व इतर अनेक संघटना सामील आहेत.
पण हे करणार.
निश्चितच ठप्प झालेला आहे. आम्हाला सामान्य लोकांना त्रास देण्याचा हेतू बिलकुल नाही, पण आमच्या अनेक दिवसापासूनच्या मागण्या आहेत. शासन दरबारी आम्ही वेळोवेळी मांडत आहोत, पण शासनाने याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. आमचे एवढंच मागणं आहे शासनाकडे की लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या.